डोंबिवली पोलीस ठाण्याला हाकेच्या अंतरावर रस्त्यावर दारुड्यांची पार्टी करणाऱ्यांवर पोलीस आणि पालिका प्रशासनाने संयुक्त कारवाई करत दारुड्यांना चोप दिलाय. मंगळवार 2 जुलै रोजी सायंकाळी वाईन शॉप समोरील उघड्यावरील असलेल्या खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करत हटविले. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार डोंबिवली सहाय्यक आयुक्त परिमंडल 2 हेमा मुंबारकर, ग प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संजय कुमावत, फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त भरत पवार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांच्या आदेशानुसार डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार 2 जुलै रोजी सायंकाळी पालिका कर्मचारी पोलीस बंदोबस्तात डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील शॉप समोर कारवाई करण्यात आली. वाईन शॉप समोरील कट्ट्यावर बसून दारू पिणाऱ्या दारुड्यांना चोप देत हकलावून देण्यात आले. तर पालिका प्रशासनाने फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. फेरीवाल्यांचे सामान जप्त करण्यात आले. तर समोरील कट्ट्यावर अनधिकृत बांधलेली टपरी तोडण्यात आली. पालिका व पोलिसांची कारवाई सुरू असताना डोंबिवलीकरांनी पालिका व पोलिसांच्या कामाचे कौतुक केले. या कारवाईत सातत्य राहावे असे डोंबिवलीकर म्हणत होते.